जय हनुमान क्रीडा मंडळ कशेळे यांच्या वतीने हे दवाखान्यासमोरील खड्डे, आपल्या नाक्यावरील खड्डे हे आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही दरवर्षी भरत असतो. परंतु यासाठी या MMRDA ला कधी जाग आली नाही. त्यांनी रस्ता करून दिल्यानंतर त्या रस्त्याची डागडुजी करण्यासाठी कधीही त्यांच्याकडे निधी उपलब्ध झाला नाही. एकतर त्यांनी तो PWD कडे तरी सुपूर्द करावा, केल्यानंतर PWD त्याची डागडुजी करेल. परंतु दरवर्षी आम्ही त्यांना सांगून अर्ज देऊन थकलो, परंतु ते काय करत नाही. परंतु आमचं जय हनुमान क्रीडा मंडळाचं सालबादप्रमाणे दरवर्षी हे काम चालू असतं आणि हा करण्याचा उद्देश म्हणजे येथे जाणाऱ्या गाड्यांमधून, टू व्हीलर यांच्यामधून पडून असे अपघात झालेले आहेत आणि ते अपघात घडू नयेत म्हणून ते खड्डे मोठे झाले की ते भरण्याचं काम आमचं हनुमान मंडळ, जय हनुमान क्रीडा मंडळ हे दरवर्षी करत असतं.
नमस्कार. आज इथे जय हनुमान क्रीडा मंडळाच्या वतीने सर्व क्रीडा मंडळाचे सदस्य, ते खेळाडू अतिशय सर्व हुरहुरणारे आहेत. प्रत्येक जण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्वतःचं अस्तित्व टिकून आहे. तरी सुद्धा हे स्वतः अंग मेहनतीने, स्वखर्चाने इथे हे खड्डे भरून असतात, दरवर्षी करतात. परंतु येथील प्रशासन जे असेल, बांधकाम विभाग PWD असेल किंवा MMRDA असेल, सांगण्याचा उद्देश असा आहे की हा जो रस्ता आहे हा पूर्ण मुरबाडपर्यंत MMRDAच्या अखत्यारीमध्ये येतो. परंतु ही जी संस्था आहे, ही जी कार्यप्रणाली आहे, ही या रस्त्याकडे दुर्लक्ष करते. अनेक वेळा इथे मोटरसायकलवरती येणाऱ्या जाणाऱ्याचा अपघात होतात. महिला एक बाजूला बसल्या असतात, गाडी खड्ड्यामधून उडली की असे अनेक प्रकारचे अपघात इथे होत असतात. परंतु बरेच जणांचा मृत्यू झालेला आहे, काही जण जखमी झाले आहेत, काही फ्रॅक्चर झालेले आहेत, असे अनेक उदाहरणं आपण पाहतो. परंतु इथे कोणत्याही प्रकारचं MMRDA असेल किंवा PWD असेल, लक्ष देत नाही. PWD आम्ही अनेक वेळा अर्ज केलेले आहेत, या ग्रामस्थांनी केले आहेत, मी स्वतः तिथे गेलेलो, परंतु हा रस्ता आमच्या अखत्यारीत नाही असं म्हणून ते त्यांच्या अंगावरची स्वतःची जबाबदारी ते भिरकावून लावतात. परंतु इथे कोणीतरी लक्ष देणं गरजेचं आहे किंवा प्रशासन आहे, ज्यांना आपण लोकप्रतिनिधी म्हणून इथून आपण निवडून देतो, त्यांचंही इथं दुर्लक्ष झालेलं दिसतं नेहमी. कारण सतत जे प्रशासन आहे याच्यावर दुर्लक्ष काय करतं हे आम्हाला अजून काही कळत नाही. वारंवार अर्ज देऊन सुद्धा ते इथे लक्ष देत नाहीये. एखादा ठेकेदार जेव्हा काम करतो तर त्याच्यानंतर त्याची पूर्ण 5 वर्षे किंवा खड्डे भरायची जबाबदारी हे ते MMRDA त्या कोणातरी देत असतं. त्या माध्यमातून किंवा त्यांनी खड्डे इथे भरलेले पाहिजेत. अनेक वेळा इथं वेगवेगळ्या प्रकारचे अपघात झाले. इथे शेजारी जे दवाखाना आहे, शासकीय रुग्णालय आहे, तर तिथे सुद्धा येणाऱ्या जाणाऱ्याची संख्या असते, त्यांनाही याचा त्रास होतो. अनेक व्यापारी वर्ग आहे, ते ट्रॅफिक होते खड्ड्यामुळे, वाहनं असती चालतात. दुसरी गोष्ट, अपघात तर होतातच, शिवाय धुरला आणि घाण एवढ्या प्रमाणामध्ये बाहेर उडत असते, प्रदूषण होतं, याच्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. कारण अनेक लोकांना त्याचा अस्थमाचा त्रास असतो, दम्याचा त्रास असतो, धुरल्यामुळे त्रास असतो तो. ह्यासाठी MMRDA ज्या अखेरीत हा रस्ता येतो त्यांनी कृपया याच्याकडून चांगल्या प्रकारे लक्ष देऊन ही डागडुजी करा. आता पाऊस पण संपलेला आहे, त्यांना बहाणा असतो पावसामध्ये रस्ते टिकत नाही, परंतु का टिकत नाही? तुमची त्याच्या परत करण्याचा जो दर्जा आहे तो तुमचा खालावलेला आहे. तर तुम्ही प्रत्यक्ष कुठेही रस्ता पाहायला गेलो तर MMRDAचा म्हणा किंवा PWDचा अधिकारी तिथे प्रत्यक्ष कधी कधी हजर नसतात आणि ठेकेदार त्यांच्या मर्जीप्रमाणे तिथे काम करतात, म्हणून हे रस्त्यांची जो दर्जा आहे तो खालावलेला आहे. तर कृपया त्यांनी याच्यावर लक्ष द्या, नाही तर उद्या जाऊन आम्ही हा जो ग्रामस्थ मंडळ आणि जय हनुमान क्रीडा मंडळ यांच्या वतीने कोणत्या प्रकारचं तीव्र आंदोलन किंवा त्याच्यासाठी तीव्र जर उपोषण किंवा आंदोलन करायची गरज पडली तर आम्ही निश्चितच तिथे जाते आणि सगळं सज्ज राहतील. हा आपण या ग्रामस्थांच्या वतीने आज आपण यांना इशारा देतोय. इथून कर्जत पासून तर तुमचे सांगतो वजाळी फाटा असेल, मध्ये पेट्रोल पंपाच्या पुढे असेल किंवा तो मधला फाटा आणि हा जो आहे सुरिता उपवन, तिथे सुद्धा मोठा मध्ये 4 दिवसापूर्वी एक अपघात घडलेला भवानी मंदिरच्या शेजारी. लोक काय होतात, खड्डा चुकवण्यासाठी राईट साईडने गेला त्या लेफ्ट साईडने येणारा वाहनधारक जोरात आला तर अपघात होतो. अशा प्रकारचे अनेक अपघात झालेले आहेत. ते इथपासून तर पुन्हा खांदण आमचा सॉरी भाऊसाहेब राऊतचे विद्यामंदिर असेल, तिथले खड्डे असेल, म्हणजे हा मेन नाका आहे, ह्या नाक्यावरचे खड्डे सुद्धा प्रशासन याच्यावर दुर्लक्ष करते. तर ते प्रशासनाला जाग येण्यासाठी जय हनुमान क्रीडा मंडळाचे सर्व सदस्य आमचे.